नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला मेदूवडा. तर मेदूवडा बनवण्यासाठी इथं मी ह्या वाटीनं 2 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. मी रव्याचा मेदूवडा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर मी व्यवस्थित चाळून असा बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाडसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी मी अद्रक थोडीशी चॉप करून घेतलेली आहे, 1 इंच आलं घेतलेलं आहे मी बारीक त्याचे तुकडे करून. इथं मी 3 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. इथं मी 9 ते 10 कढीपत्त्याची पानं असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आपल्याला अख्खा कढीपत्ता घालायचा नाही, तर त्याला बारीक करून घालायचा आपल्याला कापून असा, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर आपल्याला घालायचे यामध्ये कोथिंबीर थोडीशी कापून घेतलेली. त्यानंतर मी अर्धा चमचा साबूत धने थोडेसे असे खलबत्त्यामध्ये असे जाड जाड कुटून घेतलेले आहेत थोडेसे, ते घालायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मी इथं 1 वाटी दही घेतलेला आहे, 2 वाटी रवा घेतलेला आहे, तर 1 वाटी दही घेतलेला आहे, ते दही घालायचं आहे आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मी तर दह्याच्याच वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जसं लागेल तसं पाणी घालायचं आहे. आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे. मी इथं 2 चमचे पाणी घेतलेलं आहे, आणखीन त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे. 1 वाटी दही आणि 1.25 वाटी पाणी घातलेलं आहे. मी 1 वाटीला थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला जास्त पातळ करायचं नाही बॅटर, घट्टसरच ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हातानंच हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित झालेलं आहे आपलं बॅटर. तर आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला मेदूवडा बनवायला घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला सगळ्यात शेवटी बेकिंग सोडा टाकायचा आहे आपल्याला थोडासा. सगळ्यात शेवटीच आपल्याला सोडा टाकायचा आहे. त्यावरून थोडंसं आपल्याला एक चमचावर पाणी घालायचं आहे. आपल्याला हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढा आपल्याला वडा बनवायचा आहे तेवढा आपल्याला हे बॅटर हातात घेऊन याला अशा प्रकारे थोडंसं पसरून घ्यायचं आहे. नंतर याला छिद्र पाडायचं आहे अशा प्रकारे. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला हे वडा सोडून घ्यायचा आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. थोडंसं आपण थोडंसं बॅटर सोडून बघूया. तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. अशा प्रकारे तेल गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला वडा सोडायचा आहे यामध्ये. आता आपल्याला यामध्ये हा वडा सोडून घ्यायचा आहे अशा प्रकारे. गॅस आपल्याला आता मीडियमच ठेवायचा आहे. दुसरासुद्धा आपल्याला अशा प्रकारेच वडा सोडून घ्यायचा आहे. आपल्याला मीडियम गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर जर तळले तर वरून करपले जातात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असा गोल्डन कलर आलेला आहे आणि व्यवस्थित आपले वडे तळलेले आहेत. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला ते आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर आता हे काढून घेऊन आपल्याला बाकीचे सुद्धा अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे मेदूवडे पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. खायला खूप टेस्टी लागतात आणि करायला अगदी 10 मिनिटात तयार होतात. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.